नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी चालत असलेल्या आमरण उपोषणाचा चौथा दिवस. चौथ्या दिवशी अनेकांनी आयुक्त कार्यालयासमोर गर्दी होताना बघितलंय. अनेकांचं लक्ष या उपोषणानं वेधून घेतलंय. या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय समितीच्या पदाधिकाऱ्यांनी देखील या उपोषणाला जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. समाजाचे जोपर्यंत प्रश्न सुटत नाही तोपर्यंत विनोदभाऊ भोसले मागे हटत नाही असा निर्धार देखील यावेळी विनोदभाऊ भोसले यांनी केलाय. सोमनाथ दिगंबर चव्हाण यांना कामावर रुजू करण्यात यावं ही भूमिका आणि पुढची भूमिका काय होणार याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. संबंधित डॉक्टरवर कारवाई होणार का, MVG कंपनीचा परवाना रद्द होईल का अशी मागणी देखील आता करण्यात येते. आज उपोषणाचा चौथा दिवस असल्यामुळे संबंधित अधिकारी झोपेचे सोंग घेतायत की काय असा थेट प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. अधिकारी यावर बोलायला काहीही तयार नाही, म्हणजेच याकडे निष्काळजीपणा दिसून येतोय. आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष देखील या मुद्द्याकडे लागलंय. सोमनाथ दिगंबर चव्हाण यांना देखील विनाकारण कामावरून काढलेलं आहे, याची देखील दखल कोण घेणार आता थेट असा सवाल उपस्थित होतोय. संबंधित अधिकाऱ्यांची डॉक्टरची चौकशी होणार का असा थेट प्रश्न आता निर्माण झालाय. मालेगाव तालुक्यामध्ये आगरखुर्द 354 मिळकतीचा गट नंबर आदिवासी समाजाच्या नावावर करून देण्यात यावा असा प्रश्न विनोदभाऊ भोसले यांनी उपस्थित केलाय. सरकार आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटत नाही असा थेट इशारा भोसले यांनी सरकारला दिलाय. तसेच मायबाप सरकार आमच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ देणार नाही, आमच्या मागण्या या विचारात घेतल्या जातील असा विश्वास देखील विनोदभाऊ भोसले यांनी मांडलाय. आता प्रशासन यावर नक्की काय भूमिका घेईल याकडेच सर्वांचं लक्ष लागलंय.
महामानवांना वंदन करून स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता आईसाहेब जिजाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वीर एकलव्य या सर्व महामानवांना वंदन करून आज आम्ही नाशिक जिल्ह्यात सन्माननीय कमिशनर साहेब यांच्या कार्यालयासमोर आमचे मित्र विनोदभाऊ भोसले यांचं आज गेली 5 दिवसापासून आमरण असे उपोषण सुरू आहे. तरी त्यांची रास्तशीर अशी मागणी आहे की जी त्यांची पूर्वपार वडीलपार जी जमीन होती ती जी कसत होते त्यांचा जो 7/12 जो उतारा होता तो कायदेशीर बाबीची पूर्तता करून त्या आमच्या आदिवासी समाज बांधवांच्या नावे करण्यात यावा. त्याचबरोबर या मागणीमध्ये जे प्रामुख्याने जे मुद्दे आहेत, हे जे मुद्दे आहेत या मुद्द्यांना सन्माननीय कमिशनर साहेबांनी त्वरित आणि वेळीच या गोष्टीचा निपटारा करावा. कारण की या ठिकाणी आज थंडी वाऱ्यामध्ये ऊन पावसामध्ये ही आज आमच्या समाज बांधवाची नेहमी नेहमीची ही जी तुम्ही परीक्षा घेत असतात हे चुकीचं आहे आणि आमच्या कमिशनर साहेबांना म्हणणं आहे, कारण की जर आमच्या समाज बांधवाच्या जीविताला कुठलाही धोका झाला, कुठलीही हानी झाली, याला सर्वस्वी जबाबदार आमचे कमिशनर साहेब असतील. याकरिता आम्ही पक्षातर्फे त्यांना आज निवेदन देण्यासाठी खास करून मालेगाव तालुक्यातून या विनोदभाऊ भोसले यांच्या आमरण उपोषणाला आज आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि आम्ही विनोदभाऊ जोपर्यंत तुम्हाला या तुमच्या न्याय मिळत नाही तोपर्यंत विनोद साहेब आम्ही आपल्यासोबत आहे. जय जवान, जय किसान.